सांगतोय बेड काढ काढ ताय बेड काढ
काय ताया म्हणायची काय गरज नाही मला.
तुझे बेड काढ.
हा, पूजे म्हणायची काय गरज नाही, काढतच नाही मी.
हा बेड काढ ही आणि मी कागदांचा मी मुजवून टाकणार तू तुझं तुझा बेड काढ.
हा, ए मुजवल्यावर. हा, हा.
आमचा आमचं काढून सगळं नेलंय.
मी काढतच नाही.
ही बेड काढ यातला
ए, मी हालतच नाहीत ना. हा, श्या. आरामशीर वाटतंय. जाऊ दे म्हणतो हवा झाली. आई पत्र बिले खोळगडा होत होता, वरनं हवा येते, ऊन लागतंय जरा. आता उद्या काय करते, अजून एक पाल आणते त्या घरीतला आणि ह्याच्यावरून सगळ्यावर टाकते.
बेड काढ तुला सांगतोय बेड काढ.
हा, काढतच नाही मी.
हे कागद मी आणलाय माझ्या कागदाचं वाटूळ करू नको.
ए तुम्ही कागद आणलेले पैसे देते मी दोनशे रुपये तुम्हाला.
तुझं ह्याच्यावर दाखायचं काय कारण आहे?
जावा कागदात पैसे दोनशे.
पैशाच नाही मी पाडणार तुझ्या बेडवर पाडणार.
हा पण ना, एवढं कुठं भाऊजी अजून तुम्ही बघितलं.
हा ते ट्रॅक्टर बरं झालाय पलीकडे पाटणार उलट.
ट्रॅक्टर येऊ द्या, ही माझी ह्या भितडापासून हे खोलीला हात लावायचा नाही.
उचल. मी मी उचलू लागतो मी उचलू लागतो.
हा ए उचलू ना. नाही म्हणलं काय नाही तुम्हाला उचलत नाही मी. हा मर्जीने बोलते, मर्जी लागते एवढं ध्यानात ठेवा. नाही परत कुठला देणार सांगता नाही.
ए आबा लागा ये काढू लाग.
हा, आबाला काय नेता येईल, या म्हणा इथं चौक्याला.
आबा अरे ये काढू लाग. काय लागा येड्यागत करतो लागा नुसतं माझं हे कर या.
मी देतच नाही काढून. आबा येईल ना तर डॉन येऊ कुठला.
पाटणारी काढ ही दगड बिगड सगळी साईडला काढायची. पलीकडची खोली पाडत आणली सगळी.
काढा नाही, घ्या बोकांटा.
ती पाटणारी कार.
काढतच नाही मी.
ए लगा सांगितलं नुसता बसलाय लगा.
थांबा काढू आपण.
हा ये पाटणारी काढू लाग पाटणारी काढू लाग हे सगळं कना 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 कना
आबाला या म्हणा इकडे रिंगणात या आता जरा.
लगा बा लगा काढ लाव तिला उग लगा टकोऱ्याला ताप करायला बिचारी. ए अमोल भाऊ इथे इचल काढ लाग चल.
अ भाऊजी तुमच्या का पायापासनं कोपऱ्यापासनं पाया पडते, पण तुम्ही काय माझ्या नादी लागू नका. हा हा तुम्हाला काय नादी लागू नका.
त्यांना का मोहर घालताय? ते तुमचा भाऊही नाही तर मोहर बायकोला
नाही लागू.
उच मला उचलू लागा या नुसतं ये लागा.
घेऊन.
ए उचलून बी देत नाही मी.
मला गारेगार खाऊ दिला का? लय ऊन पडलंय, लय ऊन पडलंय.
अरे काय गारी गार गारी गार
एक गारेगार खाऊ दे मला. आणि आपण डायरेक्ट ती मुजवून टाकू बेड,
हा मुजवायला एवढी कुणाच्या ताकद आली आहे या.
मुजवून टाकू आपण.
हा मुजवायला
लय गार
तुला घर बांधायचं का नाही? तू असा गप गप बसू नका तुला सांगतोय.
बांधायचं रग्गील जार बांधायचं.
ए, ए, ताकद वाणी हिथं आली परत नाही काय नाही, नाही, परत हाताळायचं नाही.
काढ काढ सगळं काढ ते काढ ग काढ. ही ज्या अंगात लय नखर आहे
नाही आता काय गरम
लय नखर आहे. थांब थांब हा काढ मी वडतो बघ.
वडा, वडा, वड.
वड वड ग तिला वड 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 पलीकडे वड बसून नुसती वड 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 वड
आला पाल. पाल न्या.
वड वड.
सगळ्या आपल्या जागा तुम्ही.
हा लगा तुला उचल लगा बायकून वडून काढलं पाला बसलाय नुसतं लगा मोबाईलात बघा तुला काळजी नाही रे.
उठतच नाही मी.
उठ, बेड काढायचं आम्हाला.
नादी लागते आवीला काय समजतंय का नाही?
बेडवर सगळी माती पडली, मोडील मग.
पडू दे, ए मोडले तर चालेल, पण हलवायचं नाही जास्त.
नाही मी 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 हातोड्यानं बेड मोडून टाकीन.
हा हातोडे मोडा का तू आता बोलली असती मग.
बोल की.
आ तुम्ही पैसे
हा
तुमच्या बाप तुमच्या बापानं दिलंय का असं तिला म्हणायचं होतं वा?
भरा. नाही नाही तुमचे. हा म्हणायचं होतं.
म्हणायला लागलेलं तोंडाला आळा घातला, आळा घातला तिने तोंडाला.
ए, तू म्हणली ना, म्हणली ना तू म्हणू दे.
हा आज पत्र त्यांची के इज्जत काढते काढते त्यांच्या बापापर्यंत चालली आज का?
मी नावच घेतलंय. मी आज माझ्या तोंड झाले पण हित नाही वाचत नाही.
नाही घेतलं नाही म्हणजे मग तोंडात यायला कसं त्याला काय एवढं ही म्हणायला लागलं नाही का?
हा नाही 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 मी म्हणलीच नाही, मी म्हणलीच नाही,
हा ही म्हणायला कसं लागलं नाही त्याला तोंडात?
काढ बेड.
काढतच नाही मी.
आवा भाऊजी काय दिसतंय का नाही तुम्हाला? का नाही बांधायचा
त्याच्या अंगातच सगळा नखरा झालाय.
बायकोला? आपल्या आपल्या आळ्यात ठेवा की जरा.
हा
काय कळतंय का नाही ते? बघा की बायको जरा धरा तरी आव तिला
ओढतो.
उठत
काढ दे बेड.
ओढ ओढ सर. मी लात मी लात घालणार.
उठत नाही भाऊजी. ना लाथा घालणार एवढी कर नका.
हो मी मी लात ए जर हिच्या सहित उचलू.
अं. हं.
हो सर जा.
हा, उचला. मी काय असेल नव्वद क्विंटलचे आणि तुम्ही कसं उचलणार मला?
वड वडत दे बेड. धर धरीला धर धरीला धर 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 धरीला धर धर.
हम्म. अरे, तुला का ताकद आहे पडली माझ्यात? मला काय ताकद नाही बे.
थांब थांब, हित हित हात सोडतो हिचा. थांब, हित हात सोडतो हिचा.
त्या.
ओट सांगतोय.
ए उठत नाही मी. आ, उठा.
ए त्याला बोलव, त्याला बोलव,
ओ भाऊजी तुम्हाला काय कळतंय नाही? माझ्या नवऱ्याला ताणायला लावलंय आणि कुशाल बसताय या.
त्याला बोलव.
आय भाऊजी, इथं माझ्या बीत का बरं पडले तुम्ही? हा
बरं म्हणजे डासाळा.
ए दा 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 डासळ
पैसे ए नाही पडू नका. चला. बया भाऊजी काय ताकद येण्यागत करते रे.
डासळ डासळ डासळ
हे बाय का बरं कशी करते?
ए अरे कुठे
डासळ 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 डासळ
हा.
चला बाहेर.
डासळ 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 पलीकडे डासळ पलीकडे पलीकडे डासळ पलीकडे डासळ हा डासळ पलीकडे डासळ डासळ.
कुठे आज घर बांधायचं आहे ही बाय. चला बाहेर. ए बाहेर चल.
काढ तिला बाहेर, काढ तिला बाहेर,
ए चल.
ए, अरे हात.
ए बाहेर.
काढ तिला बाहेर.
चल बाहेर.
हा लाव कडी, कडी लाव आतनं, लाव कडी.
कोणी मी का माझा बेड जर मोडला तो तर बघ तुला वर कशी करतो.
मग काढायचं आजात का?
काय काय करता?
काढायचं का आजात?
काय करायचं ए ए
काय सगळं झालं तुझ्या बेडला माझ्या?
काय सकट चालला पाहिजे
ए
पाड ती पाड.
म्हणजे?
ए टाक दगडून टाक बेड फोडून
या इकडं.
हा हाल गेला का काय पडेना मग तुला का
आईला पड नाही.
इथंच आहे की पडे ना कसं इकडे पडाल इकडे वडा ही बेड. ती बाई अजून शिमगा करील आता शिमगा झालाय.
खालचं की खालचं की काढून
फोडाय ना ग. हा सर इकडं. हा हा
काय काढायचं
अरे नट काढते ते घ्यायचं फिरू ना पाहिजे.
नक नटरात काढायची. हा थांब, हे कर त्यातलं
वरच्यावर प्रायव्हेट हे काढू.
हे नट काढायचं नट काढायचं नाही.
आतलं साहित्य काढ, त्या बेड मधलं साहित्य काढायची.
अहो, वरच्यावर काढू म्हणजे काढायचं साहित्य व मग त्या बेड केलं.
बर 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 बर.
ए थांब भीत पडाय पहिले पीड पडते थांब जरा.
पलीकडे पलीकडे माती पडा, आत पड नका.
थांबा थांबा
थांबा थांब. अरे पलीकडे पलीकडे पलीकडे. हा उठा.
उतरा.
हा बस. लगा दे दुरळ लगा माय जाऊ दुरळ.
लय दररोज झालं या.
हा जाऊ दे आता उभं करू.
हा घ्या मला बाहेर.
हा वड वड इकडं. हा जाऊ दे, उभं कर उभं. हम्म थांब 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 थांब. दरवाजा दरवाजा.
जर भाई
माझं लेकरं आहे आता.
मोर.
हे माझ माझं बेड आहे,
माझ्या आई बापाने दिले तिथून मोडून टाकणार.
हा, मध्ये मध्ये धर, मध्ये मध्ये धर, मध्ये धर.
माझं बेड आहे माझं.
पडा का मग?
कशी टाकून देते या?
ढकलू नको पूजे. थांब थांब, तिला तिच्या अंगात लय ना लय ना खर लावला तिनं.
पण मी आले, मी हाकल
करू माझे माणसाला काय असं करू दे.
हो जाऊ. हॅलो इकडे. हो हो हो
लागलं का?
पाय माझा चमला असता की.
मग थांबा.
मला तर काय होत.
आज आता असं आडवं धरा की, आडवं धरा की.
आड आड आडवं धर, डायरेक्ट ह्याच्यात जाऊ दे, शेडमध्ये जा डायरेक्ट. आडवं आडवं धर, आडवं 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 धरा इथं या बेडवर झोपायची ना, आम्ही उचलायचो कमरेवर हात देऊन उभा राहते नुसती.
आई इथं झोपली पसारली बरं बघती आमच्याकडे.
हा उचलत नाही हा.
मी उचले ना.
तिला सारू द्या की आईचं करू नका मग पुढे आई सारं म्हणता काय मोकळी.
मग काय ती भांडी मुलकाची एक बेड धरून ठेवली आमच्या मुळावर.
आरामच जगणार आहे.
पांढरं जास्त तिकडे पलीकडे थोडं थोडं हाणाय मी दासाळत या.
आराम लय नीट आहे तुमच्या.
येता चांगले निघते का नाही?
तर एक नंबर रेट आहे, लाल भडक आहे त्यांना काय
फक्त येता उपयोग येणार नाही ध्यान.
पाहिजे पायरी.
हा की वरडा फुटू त्याला. आलं अरे वाघरिया मानला पाहिजे तुला सदा लागा. बोर्ड फुटू ती, बोर्ड फुटलेला आहे आता. कशाचा बोर्ड चांगला आहे?
त्यात वायरा मुलका सारखी झाले त्या.
वायरा ही झाला ऊन सगळं उंदरान हे करून टाकलंय. बोर्ड चांगला आहे म्हणतोय. हा, तसलं काढते सगळं, काढते सगळं पाय पाय बी फार नुसतं भरून ठेवली त्या मुळावर इथं.
ला ला लय घाण.
अरे माहिती तुला सांगतो, इथं घरात आहे या मातीची घरात सगळी माती पडून सगळा घाणा झालाय.
कोणता का दुसरा
ते कुकर तर पाक वाट वाटोळ वाटोळ केलंय नुसतं कुकरचं.
नव्या कडे करू का पपुट्यानं घाण झालं.
नाही, ते भांड फुटलं का?
आणि करते.
मग काय कसं गाडगा आहे की हाय तर ठेवलंय काय गाडग्यात मटण मी केलं नाही.
फुटलं गाडग गाडग आणलेलं. हा नाही का केला?
नाही, आपण जेवून आलेलं तेवढंच ते. त्याच्यावर कशाचं यापच घरातलं बाळपासून ना माझी मला माहित आहे कसं माझी मी चालवतोय.
टाकलं का पलीकडे?
आवा पण तिला कळाय पाहिजे माणसं करू लागते ती आपल्याला ही
ए आणि दाजी.
हा फोडते
करते ती. हा गेला त्याच्या अंगावर पडतंय.
होय काढ खिडकी. हा हा आले काय आले का कोपऱ्यात हाण लागतं या.
लय झाडा भार आहे.
तिथं तिथे चपल्या घाला चपल्या.
या फोन गेले नुसतं लागा, काय सांगायचं. दमान दमान पाय बिव लागल.
कशी दगडात माझा कुकर फेकती.
मग तुला उचलाच कळत नाही का?